अड.मळवीकर,वनविभाग यांच्यावतीनं एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प. नांदवडे येथे पहिल्या टप्प्याचा शुभारंभ. ज्या पद्धतीनं आपण रक्तदान करतोय तसं वृक्षदान करणं ही आता काळाची गरज बनली आहे. ज्या प्रकारे रक्तदानानं एखाद्याचा जीव वाचू शकतो तसंच या वृक्षदानामुळे आपल्या मुलांचं भविष्य वाचणार आहे. त्यामुळंच भविष्यात जितकं महत्त्व रक्तदानाला आहे तितकंच महत्त्व वृक्षदानाला द्यावं लागणार असून याची सुरुवात आज नांदवडे येथे ॲडव्होकेट मळवीकर फाउंडेशनच्या माध्यमातून होत असल्याचं मत भाजप कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकर यांनी व्यक्त केलं.
ॲडव्होकेट मळवीकर फाउंडेशन, पाटणे वनविभाग, चंदगड वनविभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक लाख वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ नांदवडे येथे पाच हजार वृक्षारोपण करून करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी अध्यक्ष अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, शिवसेना जिल्हा अध्यक्ष सुनील शिंत्रे, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव शिरोलीकर, मनसे नेते नागेश चौगले, काँग्रेसचे विद्याधर गुर्वे, पाटणे वन परिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे, चंदगड परिक्षेत्र अधिकारी नंदकुमार जाधव, विलास पाटील, इकोकेनचे P R O Babasaheb Desai, Angad Jadhav, Raju Redekar, R I Patil, sarpanch Rajendra Kamble, advocate Santosh Malvikar foundation अध्यक्ष बापू शिरगावकर, सुनील शिंदे, संपत पेडणेकर, दयानंद गावडे, सुनील नाडगौंडा, अनिल गावडे यांच्यासह नांदवडे हायस्कूलचे प्राचार्य, शिक्षक, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.